प्रभाग क्रमांक एक. चाळीसगाव नगरपालिकेला एकशे सहा वर्षाची मोठी परंपरा लाभली आहे. उत्तर महाराष्ट्रातील मध्यवर्ती शहर असा भौगोलिक भवताल चाळीसगावला लाभला असून गत साडेतीन वर्षात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दमदार व दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली हजारो कोटींची विकास कामे शहरात साकारली आहेत. यामुळे संपूर्ण शहराचा चेहरामोहरा बदलला आहे. बदल घडू शकतो हा विश्वास शहरवासियांमध्ये निर्माण झालाय तो यामुळे. विकासाची ही एक्सप्रेस प्रभाग क्रमांक एक मध्येही पोहोचली आहे. स्मार्ट प्रभाग, स्मार्ट चाळीसगाव अशी ही जलद विकासाची जिवंत कहाणी आहे. प्रभागांमधील रस्ते, गटारी, पाणी पुरवठा अशा मूलभूत सुविधा मार्गी लागल्या आहेत. यापुढेही प्रभाग विकासाचे हे मिशन सुरूच राहणार आहे. प्रभाग क्रमांक एक चाळीसगाव शहराचा एक महत्त्वाचा भाग आणि या प्रभागाचा विकासाचा प्रवास सुरू झाला तो आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दूरदृष्टी आणि विकासाभिमुख नेतृत्वातून. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या नियोजनशील, सर्वसमावेशक आणि काटेकोर कामकाजामुळे प्रभागात आतापर्यंत एकोणीस पूर्णांक सत्त्याण्णव कोटी रुपयांची कामे पूर्ण झालीत, तर चार पूर्णांक नव्वद कोटींची कामे प्रगतीपथावर आहेत आणि पुढील दिवसात एक पूर्णांक चाळीस कोटी रुपयांची नवीन कामे प्रस्तावित आहेत. यामुळे प्रभाग क्रमांक एक मध्ये एकूण सव्वीस पूर्णांक सत्तावीस कोटी रुपयांचा भक्कम निधी विकासासाठी उपयोगात आणला जात आहे. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या विकास दृष्टिकोनातून या प्रभागात केलेली कामे केवळ आकड्यांमध्ये नाहीत, बदलाच्या, प्रगतीच्या आणि सुविधांच्या खऱ्या कथा आहेत. याच विकासाभिमुख विचारातून प्रभाग क्रमांक एक मध्ये आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी काही महत्त्वपूर्ण कामे पार पाडली आहेत. त्यात डीवायएसपी ऑफिस, राज्यमार्ग तीनशे एक्क्याण्णव अ धुळे रोड ते राज्यमार्ग एकोणीस मालेगाव रोडला जोडणारा यशनगरीतून जाणारा महत्त्वाचा मार्ग नव्वद लाख रुपये खर्चून डांबरीकरण करण्यात आला. पुढे शिवपार्वती नगरातील नऊ मीटर रुंदीचे रस्ते तब्बल पाच कोटी रुपये खर्चून मजबूत आणि टिकाऊ कॉन्क्रिटीकरणातून नव्याने उभे राहिले. तसेच रामकृष्ण नगर आणि माधवनगर भागातील नऊ मीटर रुंद रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण दोन पूर्णांक तीस कोटी रुपये खर्चून साकार झाले. चाळीसगाव शहराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या महाराणा प्रतापसिंह चौक काम देखील याच प्रभागात समाविष्ट आहे. तसेच मालेगाव रोडवरील जे जे अण्णा टॉवर परिसरातील उत्कृष्ट हाऊसिंग सोसायटीमध्ये रस्ते मजबूतीकरण, आरसीसी गटार बांधणी आणि रस्ता कॉन्क्रिटीकरण एक पूर्णांक साठ कोटी रुपये खर्चून पूर्ण करण्यात आली. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी प्रभाग क्रमांक एक मध्ये नमो गार्डन हे भव्य उद्यान उभारण्यासाठी एक कोटी निधी मंजूर करून आणला असून लवकरच त्याचे काम सुरू होईल. यामुळे सुवर्ण स्मृती उद्यानाप्रमाणे धुळे रोड परिसरातील आबालवृद्धांना हक्काचे ठिकाण निर्माण होत आहे.
या सर्व कामांमागे एकच नाव, एकच दृष्टिकोन, आमदार मंगेशदादा चव्हाण. चला तर मग आपल्या प्रभागाला विकासाच्या वाटेवर आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध होऊया. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ह्या नगरपालिका निवडणुकीत तरुण तडफदार उमेदवार यांच्यासोबतच अनुभवी व गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवा करणाऱ्या विविध समाज घटकातील उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. स्वच्छ, सुंदर व the best Chalisgaon असा ध्यास असणाऱ्या भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांना तसेच प्रभाग क्रमांक एक मधून सर्वसाधारण अ गटातून आपल्या प्रभागाचे माजी नगरसेवक श्री भगवान अमरसिंग पाटील यांचे पुतणे व गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे तरुण तडफदार उमेदवार करण ईश्वरसिंग पाटील सूर्यवंशी यांना व सर्वसाधारण ब गटातून ज्येष्ठ पत्रकार श्री विजय पाटील यांच्या सुनबाई मनीषा शेखर पाटील यांना कमळ या निशाणी समोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. विकसित प्रभाग हाच आमचा अभिमान.